भुसावळला विदा करायचंय आणि आम्हाला आमच्या छत्रपती संभाजीनगरला जायचंय.
गजानन.
आजी ते पण चालले, सर्व चालले आता.
जेवण करून आलो ना मी, दोन पोळ्या खाल्ल्या ना, तारुनी तोंड वाकडं केलं.
तर ऋषी ना माझ्यावर खूप जास्त रुसलेला आहे.
प्लीज प्लीज बाळा, जा ना.
तुला काहीच कळत नाही की माझं दुखतंय, काय दुखतंय, काहीच नाही, काहीच घेणं नाही. Hey guys, good morning and welcome to our new blog. So आजचा दिवस म्हणजे की आम्हाला भुसावळला विदा करायचंय आणि आम्हाला आमच्या छत्रपती संभाजीनगरला जायचंय.
गजानन मंदिर.
आता आजीचं काय चालू आहे, इकडे गजानन मंदिर आहे, ते दाखवते आजी. तुम्हाला नाही दिसणार ते, आता गेलं ते माग. तर आता ना आम्ही सकाळी सकाळी निघालेलो आहे. सकाळी पण नाही, ऍक्च्युली ऋषी बोलला की आपल्याला खूप सकाळी निघायचंय. आणि किती वाजता निघाला ऋषी तू? 11 वाजता.
11 थोडी वाजले, 10:30 निघालो.
हा, अजून 11 वाजले नाही म्हणा, 10:30 निघालो.
आणि मी 10चाच टाइम दिला होता, विचार तुझ्या मम्मीला.
हो का? पण मला तर रात्री म्हणला 4 वाजता निघायचंय.
मग ते मस्करी करत होतो मी, आवडण्याला करमणार नाही आता.
तर मस्त. आणि आज आमच्या सोबत ना आप्पा आणि आजी पण आहे.
आजीबाई.
आजीबाई.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आणि आज मस्त पैकी रस्त्याचा आनंद घेत घेत जाऊ आपण.
हे मधुबनला गेले हॉटेल.
हा, आजी काय काय दाखवते काय माहिती, सगळं एक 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 स्पॉट.
सगळं बघून घे ना का मग आजी काय काय दाखवते तर.
हा, एक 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 स्पॉट दाखवते आजी. तर आता आम्ही ना बऱ्याच समोर आलेलो आहे, म्हणजे आता अजिंठ्याचा घाट सुद्धा आम्ही पार केलेला आहे. आणि एका ठिकाणी ना आम्हाला सीएनजी भेटलं, तर आम्ही सीएनजी भरायला थांबलोय. यार घाटात आहे ना यावेळेस आम्हाला इतकी भीती वाटली ना, सर्व बिलकुल असे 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 बघत होते. आणि घाट जसा संपला तसं एकदम असा मोकळा श्वास घेतला, हा संपला फायनली असं. तर आता आम्ही ना फुलंब्रीमध्ये पोहोचलेलो आहे आणि आम्ही ना 2.5 तासामध्ये फुलंब्रीला पोहोचलो, म्हणजे भुसावळवरून 2.5 तासात. किती फास्ट आलो ना आपण आज.
या टाइमला आपण खूप जास्त फास्ट आलो. आणि मेन म्हणजे आपण थांबलो नाही ना कुठं.
हा, ट्रॅफिक पण लागली रे आपल्याला बरेच. हा,
आपण थांबलो ना तेवढा वेळ चालला जातो. 5-10 मिनिटं जरी थांबले ना खूप टाइमपास होऊन जातो पुढं.
हा, खूप टाइमपास होतो मग त्यात बसायला, त्याला अर्धा अर्धा पाऊण तास तिथंच जातो मग आपला.
आपण हा थांबलो नाही काही नाही, परत सगळे व्यवस्थित आले ना त्याच्यामुळे. नाही तर कोणाला मळमळ होती, हे होती ते होती, काचा खाली करा, हे खाली करा, ते खाली करा, मग त्यात जास्त वेळ जातो. आणि मेन म्हणजे येशू शांत बसला ना.
हे शांतच बसतो ना रे दरवेळेस, तो कुठे गोंधळ घालतो.
हो का, मला वाटलं गोंधळ घालतो.
तर आता आहे ना आजीला आपल्या फुलंब्रीचं शॉप दाखवायचं. थांबशील ना थोडंसं खाली?
हा थांबल ना,
इथंच आहे ना समोर कुठे तरी.
पाटी दिसल ती.
हा, इथून पाटी दिसल बघ, इकडून बघ पाटी दिसल.
ते बघा ती पाटी लावलेली का सह्याद्री, ते मोठं बॅनर आहे, ते काय मोठं बॅनर आहे
हे बघ, हे बॅनर दिसलं का? वरती बघ थोडं.
हे.
बघितलं का शॉप? हे बघ, हे शॉप आहे.
हो ना, आहे कोपऱ्यावरच.
हा, खालून एवढं दिसत नाही, थोडं दूर गेला ना की मग प्रॉपर पूर्ण शॉप दिसत मग.
हो. हा, आणि जायला रस्ता.
हे इथून जायला रस्ता. हा बिलकुल.
अच्छा, हो बरोबर आहे. हो
हे बघ इकडे बस स्टँड आहे आणि बस स्टँडच्या समोरच शॉप आहे बिलकुल इथं.
हो हो हो, बरोबर आहे. म्हणजे बसमधून बी दिसू शकतं ना.
हा बस
हा, बस मधून तर लगेच पाटी दिसते, इकडून पण आणि तिकडून पण.
आता बघा, आता तुम्हाला व्यवस्थित दिसल माग.
तर आता ना मम्मीला त्यांना टी पॉइंटला सोडलेले आहे. आता मम्मी तर रिक्षाने जाणार आहे. बॅग लय जड आहे ग पण.
हो ना, दोन दोन बॅग आहे.
तर आता आहे ना आजीला त्यांना सोडायला आम्ही आलेलो आहे आणि आता आहे ना आजी ते पण चालले, सर्व चालले. आता आम्ही सर्वांना सोडलेले आहे त्यांच्या त्यांच्या ठिकाणावर आणि आता आम्ही चाललोय घरी. मला तर इतकी झोप येते ना.
आणि आता आहे ना तू तुझ्या माय राहून आली बर का.
हा.
आता तुझे लाड बंद काय?
काय लाड होते?
काय लाड नाहीये तुझे, काय लाड नाहीये.
<laughs> हा, मग काय लाड बंद तर काय काय?
आता माझे लाड करायचे तू काय?
तुझे लाड नाही केले तिकडं? हा.
काही लाड नाही केले. किती दैन केली माझी लेकराची बिचाराला.
अरे वा.
काय बेंडका हो वाटले, मी तर पहिल्यांदा ऐकलंय बेंडकची भाजी.
बापरे. ए घाणेरडा, भेंडकची भाजी म्हणे.
मग?
भेंडके म्हणतात त्याला, भेंडके.
भेंडके हा.
हा.
मग भेंडकेच ना, भेंडकची भाजी काय राहते? मी पहिल्यांदा खाल्ला.
<laughs> भाजी नव्हती ती, भेंडके होते नुसते.
हा, आणि त्याच्यासोबत आमसूलची कढी.
खूप पौष्टिक राहतं ते.
मी या दोन गोष्टी तर पहिल्यांदाच बघितल्या.
मग असं नवीन नवीन ट्राय केलं पाहिजे.
परत कढीपत्ता.
ज्या एरियात आपण जातो त्या एरियातलं ट्राय केलं पाहिजे आपण.
हा, आवडतं मला, असं काही नाही, मला नवीन नवीन गोष्टी खायला आवडतात, पण क्वांटिटी मध्ये थोडा तुम्ही एवढं एवढं वाढून देते मला, मग काय लेकरांनी खायचं कसं?
अरे बापरे, लेकरू एक तेवढूस नाजूकस आहे, छोटूस आहे ना, हाफ चड्डी घालतो.
मग? मग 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 खरंच नाही काय, आप चड्डीवरच आहे ना.
बिचार, मग बिचार नाजूक लेकरू आहे तू.
हो पोलीस आले मामा, हो मामा, हे पहा, ही व्हिडिओ काढते बरं का माझा, हिला अटक करा.
हा मग <laughs>
आणि मला चड्डीवाला चड्डीवाला चिडवती ही.
तुझ्यावर लाईन पण मारते मी, तुला छळते पण आहे. ते पण सांग ना.
हे बघा, छळते पण आहे मला ही.
मग तर काहीच, तर आम्हाला आहे ना घरी जायचं होतं, पण आम्ही डायरेक्ट शॉपवर आलो, कारण की शॉपवर आहे ना खूप सारे पार्सल आलेले होते. तर ते पार्सल आहे ना ऋषीला सॉर्ट आउट करायचे होते, म्हणजे चेक करायचे होते.
त्याच्यावर आले खूप भारी भारी पॅटर्न आले हे बघा, चेक्स मध्ये, प्रिंट मध्ये, त्याच्यामध्ये.
हा, हे बघा असली भारी भारी प्रिंट आहे, एकदम मस्त आहे, एकदम एक नंबर शर्ट आहे.
थांब ना, दाखवतो, अजून दाखवतो एवढं थोडं.
यात पण शर्ट आहे, अजून तिकडे खूप सारे पार्सल पडलेले. आता ते ना आपण एकदा सॉर्ट करून ठेवू.
फुल पार्टी वेअर आहे बघ, शर्ट किती छान आहे.
सटीन आहे, कसलं भारी आहे.
हा, हे प्रीमियम वाले एकदम मस्त
ए, हे बघ ना, हे किती छान आहे. वाव, कसले भारी आहे.
शर्ट, खूप भारी शर्ट बघ ना.
मस्त मस्त पॅटर्न आलेले आहे. आता सर्वांचा स्टॉक बघितला की एनर्जी होऊन जाते ना एकदम कामाची. स्टॉक नसला की मग एनर्जी नाही येत. तर आता आम्ही घरी आलेलो आहे. घरी येऊन आहे ना एकदा आहे ना गाडीतला माल वगैरे उतरवला. तर आता आम्हाला आहे ना एक कॉमेडी व्हिडिओ शूट करायचा आहे.
आपल्या शॉपच्याच प्रमोशनसाठी.
हो का?
तर काही आपल्याकडे नवरात्र, दसरा, दिवाळीसाठी इतक्या व्हरायटी आल्या, इतक्या व्हरायटी आल्या, जवळजवळ आपल्याकडे आता 1000 सॅम्पल आले, अजून भरपूर सारे शर्ट येणार आहे. तर नक्की शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस आहे Sahyadri men's fashion hub, TV centre, M2 road, Nimai हॉस्पिटलच्या समोर. जेवढे कोणी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात त्यांना सगळ्यांना शॉप माहिती आहे, आणि ज्यांना माहित नाही त्यांनी गुगल मॅपवर सर्च करा किंवा मित्र ॲड्रेस सांगितलेलाच आहे.
तर ऋषी ना तिकडून जेवून नाही आला आणि आता आले आले मला काय बोलतो, मला भूक लागली, मला काहीतरी खायला दे. तर त्याला सध्या पुरतीचे ना चिप्स आणि पीनट्स दिलेले, पण मी आता आपल्यासाठी ना वरण भात करते, कारण की मला पण खूप जास्त भूक लागलेली आहे. साधं वरण करते, म्हणजे थोडीच फोडणी देते त्याला. तर आता आहे ना रात्रीचे 8 वाजलेले आणि आम्ही ना थोडंफार वरण भात खाल्ला, त्यानंतर झोपून राहिलो होतो आणि तेवढ्यातच हर्षद, आई आणि ते आले होते. तर आमची झोप मोडली तुम्ही.
हो का?
आणि आता ना हर्षद आणि मी ना कोणतरी थंब फाईट खेळत होतो. हा खेळ.
3, 2, 1, गो. अरे यार.
हे आरोही, माझं लय डोकं दुखतंय, त्याला ना मेडिकल मध्ये पाठवणार.
हा हा खेळ. आणि ऋषीचं आहे ना खूप जास्त डोकं दुखतंय, सो त्याला गोळी पाहिजे. ए गोळी आणली, हे बघ ती तिथे ठेवलेली गोळी.
हा, ती डोकं दुखायचीच गोळी आहे. हा, मी त्याच दिवशी आणली माझ्यासाठी, तुला पण चालते. तर मी आताच डाळ भात खाल्ला आणि मी आता खाली आले, कारण की मला आहे ना ही रूम परत आवरायची. तर आता आम्ही 3-4 दिवस नव्हतो इथे ना, तर खूप खराब झालेली होती, धूळ धूळ झालेली होती आणि बंद थोडं पण 1-2 दिवस पण हिला झाडझूड नाही केलं, काही बघितलं नाही ना, तर लगेच खराब होऊन जाते. हे जुनं बांधकाम झालेलं आहे ना, तर त्याच्यामुळे जाळं वगैरे पण लागतं आणि इकडून हे पाणी पाझरतं ना भिंतीमध्ये, तर हे पूर्ण असं पडत पडत चाललेलं आहे, तर त्याला आहे ना जाळं जाळं लागतंय, त्याचं पांढरं पांढरं पडतंय. सो ते मला पूर्ण साफ करायचं आता. आणि जे आम्ही कपडे आणले होते, जे घातलेले होते, ते सर्व मी तर दुपारीच धुवायला टाकले, सर्व मशीन मध्ये लावले, आता वाळत पण घातले. आता हे बाकीचे उरलेले कपडे वगैरे पण धुवून काढायचे. आता उद्या जर पाऊस नसेल ना आमच्या इथे, तर मला ना हे ब्लँकेट सुद्धा धुवून काढायचे, बेडशीट, उशी कव्हर वगैरे सर्व धुवायला टाकायचे. कारण एकदा आता नवरात्र सुरू झाली ना, मग आम्हाला कंपल्सरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शॉपवर थांबावं लागतं आणि मग मी बिलकुल मध्ये येत नाही. सो तुम्हाला पण भेटायचं असेल तर तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट करू शकतात आपल्या, कारण की आम्ही नवरात्रीपासून कंटिन्यू पूर्ण दिवसभर आम्ही शॉपवर थांबणार आहोत आणि मग घराकडे लक्ष दिलं जाणार नाही, म्हणून त्याच्या आधीच आहे ना सर्व आवरून घेते. तर आता आहे ना घर छान झाडून वगैरे घेतलेलं आहे. आता आहे ना ही बेडशीट सुद्धा चेंज करते मी. आणि ऋषी सुद्धा आता जेवण करून खाली आलेला आहे.
आणि मी जेवण करून आलो ना, मी 2 पोळ्या खाल्ल्या ना, तर आरुनी तोंड वाकडं केलं. हो ना, म्हणजे तुला वाटतं मी जेवण ना करावं?
मी कामात होते माझे माझे.
नाही, हे बघा कसं रिॲक्ट करते, हे बघा.
हा, तू सारखी रिकामी का मी? हा
तुला वाटतं मी जेवणच ना करावं आहे ना, उपाशीच राहावं असं वाटतं तुला?
हा, असंच वाटतं.
जा आता, मी जेवणच नाही करणार.
जेवणच नको करू जाऊ मग. तर आता आहे ना रूम वगैरे पण आवरलेली आहे आणि इतके दिवस आहे ना मी माझी स्किन केअर काहीच नव्हती केलेली. सो मी आज आहे ना प्रॉपर माझी नाईट स्किन केअर केलेली आहे आणि त्यानंतर ना हेअर ऑइलिंग सुद्धा केलेली आहे आणि अशी ना वेणी घालून ठेवलेली आहे, म्हणजे याने ना हेअरची ग्रोथ चांगली होते. आणि ऋषी बघा ना कसा फोन घेऊन पडलेला आहे. अरे काय आलं, झोपला का? आ
तुम्हाला मी तुला जेवलेलं सण होत नाही ना,
हा, मग रुसलाय का? बर, रुसलाय तो. तर ऋषी ना माझ्यावर खूप जास्त रुसलेला आहे, तो बिलकुल बोलत नाही माझ्यासोबत. हे बघ, हे बघ ना, इकडे ये ना एक मिनिट.
सॉरी ऐकायचं मला.
हे तू फोन धर, फोन धर. हा हे बघ, इकडे बघ. शोली चुकलं माझं,
निब्बे चाळे नको करू प्लीज, इमानदारीने सॉरी बोल. <laughs>
म्हणलं नाही का? हे बघ शोली,
तुझे कान पकड, तुझे कशाला पकडती?
नाही त्याच्याच. हे बघ शोली, चुकलं माझं. हे बघ एवढं क्यूट सॉरी कोणी बोलणार पण नाही तुला.
तर काय तिले बोर करते माहितीये का? बोलल मला, मेरे लिए तो अभी भी लाईन खड़ी हो सकती है पूरी.
बोलेल मैं, बोलेल मैं. हा बाबाजी का टुल्लू ठुल्लू.
ठुल्लू असतो ते.
तर ऋषीने बघा ना सर्व फटाके ना कोटमाळीवर ठेवून दिलेले. किती घाण केली रे कोटमाळीवर, काही पण ठेवून दिलेलं आहे नुसतं. हे बघा ना इकडे असे box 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 bag, अरे देवा देवा देवा, काही पण जे आलं ते कोटमाळीवर टाकलेलं आहे.
थोडे दिन के बाद है फिर हम तो हमारे नए घर में जाएंगे, म्हणून आता सध्या पुरतं ठेवलंय तिथं.
पण सध्या पुरती पण आपण तर राहतोय ना इथे, तर नीट ठेवायचं ना, वाटत नाही तुला?
ते पण आहे.
मग कधी आवरशील?
आवरेल पुढच्या जन्मात.
आपल्याला आहे ना आता खालचं पूर्ण घर आवरून काढायचे, बाहेर वगैरे पण खूप जास्त घाण झालेली ना किचनमध्ये वगैरे, ते पण पूर्ण आवरून ठेवायचे एकदम नीट छान. अरे जर साफ ठेवलं ना की त्याच्याने
ते मम्मी ते झोपले नसेल तर एक काम तरी कर, माझे राशन भरून आण ना.
बॉटल भरून. आ राशन संपवलं मी तुझं.
राशन नाही ना, आहे थोडंफार आहे.
गपरे आता, आता लय पाय दुखताय माझे, कंटाळा आलाय मला.
माझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत का तू?
नाही
प्लीज प्लीज नाही बघ प्लीज प्लीज नाही मग तुला सांगतो, हे बघ किती प्रेमाने सांगितलं, एवढं प्रेमाने कोणी सांगाल का?
नाही नाही. आता निब्बी म्हणत होता ना, तू निब्बा आहे का?
प्लीज.
ए मुगडाळीचं कुठे गेलेली होती तुझी बरणी?
वरतीच आहे मुगडाळ खाल्ली मी. मुगडाळ आणि शेंगदाणे एका त्याच्यात टाकून आण ना प्लीज.
ए नको ना, वेगवेगळे ना.
नाही ना, एकच आण, मला खायला आवडतं तसं.
पण मला नाही आवडत ना.
म्हणजे तू खाती माझी मुगडाळ आणि ते?
हो रात्रीला भूक लागल्यावर मग मला नको का खायला?
चुप. नको, गेट आउट आणि घेऊन येते.
ए नाही यार, तू लय त्रास देतोय रे मला.
प्लीज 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 बाळा जा ना.
हा तुला काहीच कळत नाही की माझं दुखतंय काय दुखतंय, काहीच नाही, काहीच घेणं नाही.
माझं पण काही इतकं डोकं दुखतंय माहितीये का खूप.
हा म्हणून तुला आता शेंगदाणे खायचे.
हो ना, म्हणूनच.
आता जेवलंस ना, 2 पोळ्या खाल्ल्या ना तू.
खरंच दोन पोळ्या खाल्ल्या मी, मम्मीला विचार खोटं वाटतं तर.
हा ना, मग 2 पोळ्या खाल्ल्या, मग आता तुला भूक आहे तरी पण?
हो आहे.
नाही आहे तुला भूक?
आहे.
नाही.
आण ना गा Aarohi, please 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 please.
नाही नाही यार, लय त्रास देतो बरं. स्वतः नाही कधी काम करत. एवढं दिसलं नाही तुला मी आवरलं तर आपण आपलं भरून आणायचं काहीतरी, नुसतं फोन चिवडत बसायपेक्षा.
तर काही आजचा ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूया.
हा वा रे वा, एंड करूया, तुला बोलतोय म्हणून. तर आता आहे ना ऋषीचं राशन भरून आणलेलं आहे मी, आणि मला पाणी सुद्धा भरून आणलेलं आहे. आणलं रे बाबा तुझं राशन एकदाच, आता खात बस.
मंडळ आपला आभारी आहे.
तर आज आहे ना इतकी झोप येते ना, तर आपला व्लॉग आपण आता एंड करूयात. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.